प्रेम भाव जर आपल्या शहरात आपण वाढवला, मला वाटतं खूप चांगलं होईल. मला एवढा विश्वास आहे की माझे जे नगरसेवक आहेत आणि मला वाटतं समोरूनही जे नगरसेवक आले त्यांना सुद्धा भविष्यात कुणाला राजकारण करायचं असेल तर समाजामध्ये जनतेमध्ये मिसळावं लागेल आणि जनतेचे प्रश्न सोडवावे लागतील. मला वाटतं निवडणुकीचा शिमगा मी डॉक्टर लोहिया बाबूजींच्या मार्गदर्शनाखाली चळवळीतून राजकारणात आलो आणि बाबूजींनी मला एक वाक्य सांगितलं होतं, पावणे पाच वर्ष दीपोळी कर आणि निवडणुकीपुरता शिमगा कर. मला वाटतं शिमगा संपलाय, आता दीपोळी आपल्याला पावणे पाच वर्ष शहराची करायची आहे. उणे धुणे करणं हे सभागृहाच्या बाहेरचा विषय आहे, पण सभागृहामध्ये शहराचे लोकांनी मतं दिले त्याचं रिटर्न आपल्याला विकासात्मक माध्यमातून द्यायचंय, एवढंच या माध्यमातून आहे. जे जे चांगलं करता येईल, मग अक्षय भैयांनी सांगितलेल्या सूचना असतील किंवा ही माझी कर्मचाऱ्यांनाही विनंती आहे की त्यांनी सुद्धा बदलावं आणि समाजाभिमुख व्हावं. मी सांगतोय म्हणून चुकीचं करू नका, परंतु ज्याचं चांगलं आहे, माझा विरोधक जरी आला आणि त्याचं चांगलं काम असेल तर सन्मानानं त्याचं काम करा, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. कारण राजकारणामध्ये प्रत्येकाचा नगरपालिकेवर अधिकार आहे. मी कुणाचंही काम अडविणार नाही, चांगल्या कामाला विरोध करणार नाही, ज्याच्यामुळे तुम्हालाही कुणाला अडचण येणार नाही, पण चुकीचं काम तुम्हाला करूही देणार नाही, हे तेवढंच मनमोकळ्यापणानं आपल्याला सांगतो. खरं तर आज माझ्याबरोबर काही तरुण नगरसेवक आहेत, काही ज्येष्ठ नगरसेवक आहेत. मला वाटतं ह्या सगळ्यांचा सन्मान ठेवून, कारण हे माझ्या परिवारातले घटक आहेत, कारण मी पस्तीस वर्ष मतदारसंघाला कुटुंब म्हणून जगलोय. खरं तर स्पष्ट बोलणं, एखादी गोष्ट होत नाही तर तोंडावर होत नाही म्हणलो, परंतु कुणाला फसवलं नाही. आणि येणाऱ्या पाच वर्षात सुद्धा नगरपालिकेची आणि नगराध्यक्षाच्या खुर्चीची इमेज वाढली पाहिजे, एवढं जीव तोडून काम करीन, एवढं बोलतो. आज सकाळपासून माझ्या सर्व सहकाऱ्यांनी जेवढ्या जोमानं प्रचार केला असेल त्याच्यापेक्षाही जास्त जोमानं मला वाटतं आज मिरवणुकीत कुणी सकाळी आठला आलंय, कुणी साडेआठला आलंय, कुणी नऊला आलंय. मला वाटतं खरं तर हे प्रेम हे फेडता येत नाही. हे ऋण कुठल्याही मार्गानं ऋण आपल्याला त्याची फेड करता येत नाही, पण कायम ऋणात राहून जिथं माझी गरज असेल, माझ्या कुटुंबाची गरज असेल, आमदारांची गरज असेल, अक्षय भैयांची गरज असेल, माझ्या टीमची गरज असेल, तिथं तुमच्यासाठी उभं राहण्याची ताकद आई योगेश्वरी मला निश्चित.
पद्धतीने त्यांनी जनतेत जावं आणि जनतेत जाऊन जनता दरबार त्या ठिकाणी घ्यावा, इथं घेऊ नये. आणि त्या प्रभागात जर नगराध्यक्ष गेले आणि तिथं जर त्यांनी सीओना आणि बाकीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन गेले तर मला वाटतं की आपले अर्धे प्रश्न इथं कोणाला यायची गरज पडणार नाही. आणि काही आमचे सहकारी आहेत, त्यांनी काही सूचना आम्हाला सांगितल्या, ती शेवटची सूचना मी या ठिकाणी सांगणार आहे की आपल्या नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये, आपल्या कार्यालयामध्ये कुठल्याही पद्धतीचं सर्वसामान्य माणसाला आर्थिक त्रास होता कामा नये, हे एक माझं सर्व. आणि तसा बोर्डही मी आज बरेच लोक, बरेच चॅनल लाईव्ह आहेत, सगळ्यांना माझी विनंती राहील की शहरातल्या नागरिकांनी सुद्धा हे लक्षात ठेवावं की ज्यांना कोणाला इथं आर्थिक मागणी होईल त्यांनी नगराध्यक्षांना थेट संपर्क साधावा, त्या व्यक्तीचं तिथल्या तात्काळ तिथल्या तिथं निर्णय घेतला जाईल. आणि महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना लोकांच्या साठी अपेक्षित आहेत त्या सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी आपली नगरपालिका कार्यरत राहील, हीच आमची भावना आज नगरपालिकेच्या माध्यमातून इथं आहे. आणि शेवटी आमदार नमिता मुंदडांचं जे विजन आहे की त्या विजनच्या माध्यमातून जे शहर त्यांना आज करायचंय त्या पद्धतीनं आपली वाटचाल आहे. देशामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, स्थानिक आमदार आपले आहेत, आमच्या नेत्या पंकजाताई या राज्यात मंत्री आहेत. फडणवीस साहेबांचं गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या शहरावरती भरपूर सारं प्रेम निधीच्या माध्यमातून त्यांनी केलं. आणि विशेष उल्लेख मी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा या ठिकाणी करणार आहे की त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मी त्यांना ज्या ज्या वेळेस भेटलो की साहेब मला अंबाजोगाई शहरासाठी हे करायचंय, तर जिल्ह्यातलं एकमेव शहर होतं की ज्या शहराला अडीचशे कोटीपर्यंत रस्त्याचा निधी आणि दोनशे कोटी रुपयापर्यंत पाणी पुरवठ्याचा निधी एका महिन्याच्या आत देणारं सरकार हे आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिलंय. आणि नक्कीच माझी विनंती राहील सीओ मॅडमला दुसरी की काही तुमच्या सभागृहाचे माजी प्रतिनिधी आहेत, त्यांनी ओपन स्पेस आपलाच समजलाय, तर थोडं काकाजींनी बी जरा फिरले आणि ओपन स्पेसला ओपन स्पेसच ठेवा, त्याच्यावरती गाळे कोणी काही करू नये. ते बऱ्याच जागी झाले. मी तुम्हाला आम्ही तुम्हाला पत्र देऊ. काही लोकांचं म्हणणं आहे की दहा हजार एक पत्र झाले तर दहा हजार दोन होतील, दहा हजार चार होतील, दहा हजार पाच होतील. पत्र किती आले तरी शासन शासनाच्या पद्धतीनं चालावं ही आमची भूमिका या ठिकाणी इथं आहे. आणि ज्या कर्मचाऱ्यांनी आपल्या नगरपालिकेसाठी त्यांचं संपूर्ण आयुष्य या ठिकाणी आज गेल्या वीस पंचवीस तीस वर्षापासून त्यांच्या सर्व्हिसमधून ज्यापासून आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांचा सन्मान निवडून आलेल्या नगरसेवकांनी आपल्या करावा ही माझी तुमचा एक सहकारी म्हणून माझी अपेक्षा आहे. आणि आपल्या कर्मचाऱ्यांनीही नगरपालिकेच्या निवडून आलेल्या नगरसेवकांचं सहकार्य करावं. आणि त्यांनी सांगितलेलं काम त्याच दिवशी त्या ठिकाणी साफसफाईचं बाकीच्या गोष्टीचं व्हावं. शेवटी नागरिकांचाही त्यांना फोन किंवा त्यांना मेसेज हा तिथली घाण काढण्यासाठी, स्वच्छता करण्यासाठी असतो. आणि पाण्याच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी मॅडम तुम्हालाही माहिती आहे की पुढच्या नऊ साडेनऊ दहा महिन्यामध्ये आपली योजना या ठिकाणी संपणार आहे. त्याचं काम बऱ्यापैकी फास्ट स्पीडने या ठिकाणी चालू आहे. तोपर्यंत ज्या काही गैरसोय आता लोकांच्या व्हायल्या त्याच्यावरती सुद्धा शासकीय लेवलला वेगाने हालचाली व्हाव्यात, दिरंगाई आपल्याकडून या ठिकाणी होऊ नये एवढीच अपेक्षा माझी आज ह्या आघाडीच्या सर्व तुमचा एक भाऊ म्हणून, तुमचा एक कार्यकर्ता म्हणून माझी ही भावना मी या ठिकाणी आज इथं व्यक्त केली. आणि नगरपालिकेच्या माध्यमातून काकाजींबरोबर निवडून आलेले आपले नगरसेवक आणि त्यांचे नगरसेवक सर्व मिळून आपल्या गावाला चांगल्या पद्धतीनं एक सभागृह देतील आणि चांगल्या पद्धतीनं हे या ठिकाणी चालेल एवढीच अपेक्षा इथं व्यक्त करतो. आणि अनेक लोकांना जसं आज रमाई चा आपण हप्ता लोकांचा या ठिकाणी काढला, तसं खूप साऱ्या लोकांचे भोगवट्याचे विषय प्रलंबित आहेत, त्या लोकांचाही निर्णय भविष्यामध्ये लवकरात लवकर झाला तर अनेक लोकांवरती जो वीस पंचवीस वर्षापासून शहरात अन्याय झालाय त्यांना कुठेतरी न्याय भेटेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज नगराध्यक्ष म्हणून काकाजींना पदभार स्वीकारला, आपल्या सर्वांच्या वतीनं काकाजींचं मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि आभार मानतो. आणि काकाजींचं मनोगत संपल्यानंतर शेवटी सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की सकाळीपासून आपण साडेदहा पासून सर्वजण रॅलीत आहात, सर्वजण उन्हामध्ये काकाजींच्या प्रेमापोटी, आमदारांच्या प्रेमापोटी तुम्ही सर्वजण या ठिकाणी फिरलात.